नमस्कार, Sangitas recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत. तर त्यासाठी मी घेतले आहे चार ते पाच मीडियम साईजचे हिरवे वांगे. हे किलोच्या प्रमाणामध्ये एक किलो वांगे आहेत. आठ दहा मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे आणि लसणाच्या पाकळ्या घेतले दहा बारा, कढीपत्त्याचे पानं घेतले दहा बारा, चवीनुसार मीठ घेतले, धणे घेतले अर्धा टीस्पून, जिरं आणि मोहरी घेतले फोडणीसाठी हे अर्धा अर्धा टीस्पून, खोबऱ्याचे काप घेतले दहा बारा, कोथिंबीर घेतली आहे, कांद्याची पात आणि ह्या तीन ते चार हिरव्या मिरच्या. तर आता आपण वांगी भाजून घेऊयात. सुरुवातीला आपण हे हा देठाकाचा भाग आहे, हे असं काढून घ्यायचं थोडंसं सगळं, हे असं काढून घ्यायचं बघा, हे खालचा भाग. आणि आपल्याला या वांग्याला असं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, असं तेलाचा हात लावून घ्यायचा बघा. अशा प्रकारे आपण सर्व वांग्यांना आपण तसं तेलाचा हात लावून भाजून घेणार आहोत. आणि आपण असे थोडेसे असे मधोमध असे टोचे करून घ्यायचे. आता आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि आपण तव्यावरच हे भाजून घेणार आहोत. गावाकडे काड्या असतात, चुलीवर भाजतात. आता आपण आपल्याकडे काड्या नसल्यामुळे आपण गॅसवरच भाजतोय, तव्यावर. हे अशा आपण उलटवत घ्यायचं त्यांना असे भाजले जातात एक साईडला. एका साईडला आपण आता ठेच्याची तयारी करून घेऊया. मिरच्या भाजून घेऊ. चारही बाजून आपण वांगी असे छान भाजून घेऊयात. आणि एक साईडला मिरची पण भाजून घेतोय. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात वांगी येतात आणि खूप चविष्ट आणि रुचकर लागतो ह्या दिवसाचं वांग्याचं भरीत. गावाकडे तर इकडे भरीत पार्ट्या होतात खानदेशामध्ये. हे असं आपल्याला उलटवत घ्यायचे. कोवळे असल्यामुळे त्याला वेळ नाही लागत भाजायला. आता आपण याचा ठेचा बनवायला घेऊ आणि आपली वांगेही झालेले भाजून जवळपास. आता आपण मिरचीचा ठेचा बनवून घेऊया.
लसूण पाकळ्या घेतल्या आणि मीठ, हे आपण याचा ठेचा बनवून घेऊ. तर हे माझ्याकडे हे लाकडाचं भांडं आहे, याला म्हणतात बडगी, इकडे गावाकडे बडगी म्हणतात याला. तुमच्याकडे हे नसलं तर तुम्ही मॅशरने मॅश करू शकतात वांगे. आता यामध्ये आपण कोथिंबीर पण थोडी ठेचून घेऊया. आपला ठेचा आता तयार झालेला आहे. आता वांगे आपले भाजून झाले आहे. आता हे आपण याची साल काढून ठेचून घेऊया. तर आपल्याला हे वांग्याचं देठ असं काढून घ्यायचे. हे बघा, हे असं देठ आपलं काढून घ्यायचं आणि हे वांगं असं ठेचून घ्यायचं छान सॉफ्ट असं पूर्ण मऊ होईस्तोवर असं ठेचून घ्यायचं चांगलं. अशा प्रकारे सर्व वांगे आपण ठेचून घेऊ. आता आपली सर्व वांगी अशी ठेचून झालेली आहे, ठेचा तयार आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे मी, यामध्ये आता तेल घालूया आपण. दीड पळी तेल घातलंय. आता तेल चांगलं तापू द्यायचं आहे आपल्याला. तेल छान तापलंय. तेलामध्ये आता मी ह्या सुरुवातीला हे मिरच्या आधी तळून घेते. मिरच्यांना थोडं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्या मिरच्या तळून झाल्या.
आता ह्याच तेलामध्ये आपण भरीत तळून घेणार आहोत. आणखी तेल टाकते. चार पळी तेल घातलंय मी. तेल आता चांगलं तापलंय आपलं. तेलामध्ये आता मोहरी घातली, जिरं घातले, कढीपत्ता, शेंगदाणे, खोबऱ्याचे काप, धणे, हे छान असं परतून घ्यायचे आपल्याला. तर यामध्येच आपण कांद्याची पात घालतो. सुंदर असा रंग आलाय कांद्याच्या पातीला, हिरवाकच. कांद्याची पात भाजताना थोडंसं मीठ घालायचं. आपण ठेचा करताना मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे अंदाजानेच घ्यायचं आपल्या. आता आपण हा जो मिरचीचा ठेचा केला आहे हा पण घालून घेऊया. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि छान सुवास सुटलाय. आता हे छान आपलं भाजून झालेलं आहे. यामध्ये आता ठेचलेलं जे वांग आहे ते आपण घालतोय. आता आपल्याला फक्त दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. आता आपण बघून घेऊया. हे बघा, आपलं भरीत किती सुंदर झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर तुम्ही पुरीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत, कळण्याच्या पुरीसोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट आणि रुचकर लागतं आणि नक्की करून बघा. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.